हाय सगळ्यांना. तर बघा, मला काही व्हिडिओज बनवू वाटाना. तर आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सहसा माझं कॉमेडी व्हिडिओ असतात आणि न चुकता रोजच्या रोज माझे व्हिडिओ असतात. पण मी आता कॅमेऱ्यासमोर कॉमेडी व्हिडिओ बनवायला घेतलं ना, तर माझ्या मनातूनच अजिबात ही इच्छा व्हिडिओ बनवण्याची व्हायना. आता का व्हायना, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये किती टेन्शनचं वातावरण चालू आहे ती, आणि आपल्यापेक्षा जास्त जे फौजी आहेत त्यांच्या घरामध्ये जास्त टेन्शनचं वातावरण आहे. मी तर देवाला हेच म्हणते की देवा, आमचं जे फौजी आहेत ना, जे बॉर्डरवरती उभं आहेत, त्यांना इतकी ताकद दे, इतकी ताकद दे, तर दुश्मन तिथं जळून खाक होऊ दे, एवढी त्यांच्यामध्ये ताकद दे आणि त्यांना सुख आणि समाधानाने ह्या लढाईची जीत होऊ दे, असंच मी देवाला म्हणते. तर आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहेच त्यांच्या पाठीमागं. त्याच्या पहिलं मी तुम्हाला हे सांगते. तर बघा, आपण ज्यावेळेस शाळेत जायचो तर त्यावेळेस प्रार्थनाच्या आधी एक प्रतिज्ञा असायची. सगळ्यांनी म्हणलेली ही प्रतिज्ञा. तर प्रतिज्ञा अशी होती की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बंधू आणि भगिनी आहेत. तर ह्या प्रतिज्ञाचा अर्थ त्यावेळेला अजिबात कळत नव्हता, पण आता कळायला लागलाय. आता असा कळायला लागलाय की आपल्या भारतामधल्या कुठल्याही नागरिकाला काही जरी झालं आणि आपण ते सोशल मीडियामुळं किंवा बातम्यांमुळं जर ते आपल्या बघण्यात आलं, आपल्या ऐकण्यात आलं, तर मनाला कुठंतरी लय वाईट वाटतं या. आता इथं पाठीमागं काश्मीरमध्ये एक भयंकर घटना घडली, तर त्याचं प्रत्येक घरोघरी किती म्हणजे दुःखाचं वातावरण होतं. मग त्या प्रतिज्ञेचा अर्थ आता कुठेतरी कळायला लागलाय की भारतामधले जे बी लोक आहेत ती आपल्या फॅमिलीसारखी आहेत. की जसं की आपल्या फॅमिलीमध्ये कुणाला काटा जरी टोचला तरी त्याचं दुःख जास्त आपल्याला होतं, तसंच आपल्या भारतामध्ये काही जरी असं म्हणजे हल्लं, म्हणजे जे दुश्मन लोक असतात त्यांनी असं हल्लं केलं आणि निष्पाप लोकांना मारण्यात आलं, तर त्याचं दुःख कुठं नाही कुठं आपल्यालाही होतं. आणि आपल्यामुळं आपला सगळा भारत देशच एकदम म्हणजे घरोघरी एक दुःखाचं वातावरण असतं या, असं काही घडलं की. तर मला व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं या की जे बी आपले फौजी भाऊ जे बॉर्डरवरती उभे आहेत त्यांना फक्त आपण एवढेच एवढंच ह्या व्हिडिओद्वारे मला सांगायचं या की आम्ही जरी म्हणजे तुमच्याबरोबर नसलो, म्हणजे लढायला जरी आम्ही तुमच्याबरोबर नसलो तरी आमचा आशीर्वाद कायम तुमच्या डोक्यावरती राहणार आहे. आणि आम्ही देवाजवळ, मी तर माझं स्वतः सांगते, देवाजवळ हेच मागते. आता थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की माझ्या फौजी भावांना, ज्या बी बहिणी असतील, जे बी भाऊ असतील, त्यांना इतकी ताकद दे, इतकी ताकद दे की दुश्मनांचं तिथंच जळून खाक होऊ दे. मी असं थोड्या वेळापूर्वी तुम्हाला म्हणलेलं आहे. तर मी काही चुकीचं म्हणले नाही, बरोबरच म्हणलेलं आहे. आणि जे बी आता त्या देशाचं मला नाव पण घेऊच वाटत नाही, जे बी पाकिस्तानमधली लोक आहेत बघा, इतकं काही लोक आहेत बरं का अशी इतकी भयंकर वाईट वाईट व्हिडिओ टाकतात ना, भले त्यांना अकलचा कुठलाही भाग नाही. आता आपल्याला माहिती आहे त्यांना अकलचा भाग नाही आणि त्यांना पण माहिती आहे की आपण व्हिडिओ काय टाकतोय ह्याचाच देखील त्यांना अक्कल नाही की आपण एवढ्या मोठ्या चुक्या करतोय आणि आपणच परत शाजूकपणाचा आव आणतोया, अशी त्यांची तरा झाली या. तर बकवास लोक आहेत, ती बकवासच बोलणार, पण त्यांना उत्तर माझ्याकडे आहे ना, मी त्यांना उत्तर असं देऊ शकते ना, आपली मराठी भाषेमध्ये इतकं भयंकर उत्तर देऊ शकते ना. आणि मी जर मला चुकीचं व्हिडिओ आलं त्यांचं तर मी त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. उत्तर मला तर वाटतंय प्रत्येकाने उत्तर दिलंच पाहिजे. जे बी सोशल मीडियावरती आहेत ना, त्यांनी प्रत्येकाने त्यांच्या व्हिडिओचं त्यांनी म्हणजे जे बी काय ते विचित्र व्हिडिओ बनवतात ना, त्यांचं उत्तर आपण दिलंच पाहिजे. भले आपण त्यांच्याबरोबर तिथं लढाई करायला नाही जाऊ शकत, पण त्यांना त्यांच्या त्यांच्या शब्दामध्ये त्यांना उत्तर दिलंच पाहिजे, बरोबर का नाही? तर मला तर असं वाटतंय की प्रत्येकाने, आणि अजून एक ते म्हणजे असं की तुम्ही तुमची काळजी घ्या आणि काही टेन्शन घेऊ नका, कारण आपलं फौजी भाऊ आपल्या सुरक्षेसाठी आहेत. तर टेन्शन कुठलंही घेऊ नका, टेन्शन फ्री राहा आणि सगळ्यांनी सुखी राहा, आनंदाने राहा. आणि हे काय वाईट दिवस आहेत, हे काय राहणार नाही. वाईट दिवस म्हणजे आपलं नाही वाईट दिवस, दिवस तर त्यांचा आता वाईट चाललेलं आहे, पण कुठंतरी आपल्याला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं या ते आपल्या फौजी भावांसाठी आपल्याला म्हणजे ते आहेत म्हणून आपण सुरक्षित आहे, ते बॉर्डरवरती आहेत म्हणून आपण सुरक्षित आहे. पण आपण पण त्यांना ती मारत्याल बंदुकीने गोळ्या आणि आपण मारायची त्यांना शब्दाने गोळ्या. तर तुमचं काय म्हणणं आहे? माझ्या म्हणजे मताला तुम्ही सहमती आहे का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची. ठेवते बरं का आता.